नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, प्राथमिक शिक्षण संचालनालय यांच्यामार्फत मित्रांनो एक नोटिफिकेशन जारी करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट देण्यात आलेली आहे. मित्रांनो, ती अपडेट आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती RTE related भरपूर व्हिडिओ अपलोड करण्यात आलेले आहेत, जे की तुम्हाला महत्त्वपूर्ण उपयोगी पडणारे आहेत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर का ते पाहिला नसाल तर सर्वात पहिलं ते पाहून घ्या, ज्यामध्ये डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत, तुमच्या मुलाचं वय किती असलं पाहिजे, याच्या रिलेटेड भरपूर व्हिडिओ आहेत. तर आता आपण ते नोटिफिकेशन पाहूयात की त्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे. तर सर्वात पहिलं मित्रांनो, तुम्ही ते नोटिफिकेशन पाहून घ्या. यामध्ये दिनांकसुद्धा दिलेला आहे 6/3/2024, म्हणजेच मित्रांनो कालची ही नोटिफिकेशन आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कालची ही जाहिरात आहे. तर सिम्पली मित्रांनो, इथे तुम्ही खाली पाहू शकताय, विषय सन 2024-25 या शैक्षणिक वर्षाच्या RTE 25% प्रवेश प्रक्रियेकरिता जिल्ह्यातील RTE पात्र शाळांचे रजिस्ट्रेशन करण्याबाबतचा हा निर्णय आहे. मित्रांनो, यामध्ये आता आपण डायरेक्टली थोडंसं खाली येऊन पाहूयात. सर्वात महत्त्वाचा पॉईंट तुम्ही इथे पाहू शकताय. शासनाच्या संदर्भ क्रमांक 1च्या पत्रान्वये निर्देश दिलेले आहेत. तसेच त्या संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांची अधिसूचना दिनांक 9/2/2024 अधिसूचना निर्गमित झालेली असून सदर अधिसूचनेमध्ये सुधारित नियम नमूद केलेले आहेत. त्यानुसार खालील नमूद व्यवस्थापनाच्या पात्र शाळेंचे रजिस्ट्रेशन करण्यात यावे. तर इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, त्यानुसार दरवर्षीप्रमाणे सन 2024-25 या वर्षाची RTE 25% प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन राबविण्यात येणार आहे. त्याकरिता आपल्या जिल्ह्यातील 25% प्रवेश प्रक्रिया लागू असलेल्या सर्व पात्र शाळांची नोंदणी तुम्ही पाहू शकता दिनांक 6/3/2024 ते दिनांक 18/3/2024 या कालावधीमध्ये करण्यात यावी. 25% प्रवेश प्रक्रिया लागू असलेल्या सर्व पात्र शाळांनी नोंदणी करणे बंधनकारक आहे असं सांगण्यात आलेलं आहे. तर सर्वात महत्त्वाचा पॉईंट मित्रांनो तुम्ही पाहू शकता, दिनांक 6/3/2024 ते 18/3/2024 पर्यंत शाळेचं रजिस्ट्रेशन हे करण्यात यावे असं सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, गेल्या वेळेस मी एक व्हिडिओ बनवला होता मित्रांनो, I think 1 March या 29 फेब्रुवारीला हा एक व्हिडिओ बनवला होता, ज्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की शाळेचं रजिस्ट्रेशन हे 19-20 तारखेपर्यंत चालू शकतं. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, याच्या मागच्या नोटिफिकेशनमध्ये 11 तारीख देण्यात आली होती आणि या नोटिफिकेशनमध्ये फायनल तारीख आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता 18/3/2024 या तारखेच्या आत शाळेचं रजिस्ट्रेशन हे होणार आहे मित्रांनो, आणि याच्यानंतर तुम्हाला ॲडमिशन बालकाचं करता येणार आहे. तर इथे आपण पाहिलेलं आहे नोटिफिकेशनमध्ये. आता आपण डायरेक्टली वेबसाईटवरती जाऊन पाहूयात की तिथे काय अपडेट झालेली आहे का. तर मित्रांनो, फायनली मी वेबसाईटवरती आलेलो आहे आणि वेबसाईटवरती मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसत आहे. थोडंसं वरती घेतो मित्रांनो मी, वरती घेतल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता इथे एक नोटिफिकेशन ब्लिंक होत आहे मित्रांनो. तर तुम्ही इथे पाहू शकताय यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे, सन 2024-25 या वर्षाकरिता RTE 25% प्रवेश प्रक्रियेअंतर्गत RTE प्रवेशपात्र शाळांचे व्हेरिफिकेशन सोमवार दिनांक 4/3/2023 पासून सुरू होत आहे. सर्व RTE 25% प्रवेशपात्र शाळांनी आपल्या शाळेची आवश्यक सर्व माहिती अचूक व वस्तुनिष्ठ असल्याची खात्री करूनच संकेतस्थळावर अद्ययावत करावी. तसेच शाळांकरिता निर्धारित करून दिलेल्या वेळेत आपली नोंदणी प्रक्रिया पूर्ण होईल याची दक्षता घ्यावी.
म्हणजेच मित्रांनो, 18/3/2024 पर्यंत शाळेचं संपूर्ण रजिस्ट्रेशन व्हेरिफिकेशन हे कंप्लीट करणं गरजेचं आहे असं सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो. 18च्या नंतर हे ॲडमिशन चालू होणार आहे मित्रांनो. आता थोडंसं आपण अजून काही अपडेट झाले का पाहूयात. थोडंसं खाली येऊयात आणि खाली आल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, इथे एक ऑनलाईन ॲप्लिकेशनचा जो टॅब दिलेला आहे, या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचा आहे. आणि या टॅबवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, तुमच्यासाठी एक ऑप्शन अवेलेबल झालेलं आहे मित्रांनो लॉग इनचं. तर तुम्ही इथे पाहू शकता, तुमच्यासमोर अशा प्रकारचं ऑप्शन हे लॉग इन अवेलेबल झालेलं आहे. थोडंसं वरती येऊन पाहूयात. वरती आल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकताय, इथे रजिस्ट्रेशनचं ऑप्शन अजून अवेलेबल झालेलं नाही आहे मित्रांनो. रजिस्ट्रेशनचं ऑप्शन तुम्हाला इथे केव्हा अवेलेबल होईल? जेव्हा 18 तारीख संपेल मित्रांनो आणि जेव्हा तारीख ॲडमिशनची जाहीर करण्यात येईल, म्हणजे 18 तारखेच्या नंतर केव्हाही मित्रांनो, 21 तारखेच्या आत हे ॲडमिशन चालू होणार आहे मित्रांनो. तर ही एक महत्त्वाची अशी अपडेट होती मित्रांनो, जी की आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.